जय भीम. बंधू आणि भगिनीनो, त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या धम्म अनुयायांनो, आपणास सप्रेम जय भीम. आज देशामध्ये महाबोधी विहाराबद्दल सर्व ठिकाणी उग्र आंदोलनं चालू झालेली आहेत. देश पातळीवरती आपले बौद्ध भिक्खू, भंतेजी सर्व या आंदोलनामध्ये सामील झालेले आहेत. जिकडे तिकडे जिल्हाधिकारी कचेऱ्या, तहसीलदार कचेऱ्या, सरकारी यंत्रणा या सर्व ठिकाणी आज आंदोलनात्मक कार्यक्रम सुरू झालेला आहे. महाबोधी विहाराबद्दल बोलायचं झालं तर महाबोधी बुद्ध विहार हे भारतीय बौद्धांचा तो विहार आहे, परंतु या विहारामध्ये हिंदू धर्मियांनी जो कब्जा केलेला आहे आणि ते आजपर्यंत सोडायला तयार नाही आहेत. आपल्याला कल्पना असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाणानंतर जे आपले नेते तयार झालेले होते त्या नेत्यांच्या माध्यमातून सुद्धा महाबोधी विहाराबद्दल आंदोलन, मोर्चे, कार्यक्रम झालेले होते. त्यावेळी सह्यांच्या मोहिमासुद्धा काढून या देशाचे पंतप्रधान, राष्ट्रपती यांना त्यावेळच्या आपल्या नेत्यांनी दिलेल्या होत्या. ही मुद्दा मी या ठिकाणी सांगू इच्छितो की महाबोधी विहाराबद्दल आज देशामध्ये जी उग्र आंदोलनं होत आहेत ही वास्तविक तशी बघायला गेलात तर काही करण्याची गरज नव्हती. या देशाला स्वातंत्र्य मिळून आज अठ्ठ्याहत्तर वर्ष झालेली आहेत. पूर्वी ब्रिटिश राजवट होती, त्या राजवटीला जाऊन आज एकशे तीस वर्ष झालेली आहेत. आणि या महाबोधी विहाराच्याबद्दल आता जे आंदोलन होतं आहे त्या आंदोलनाच्या पूर्वी तीस नोव्हेंबर तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मी आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी मोदी आणि आपल्या देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना मी एक निवेदन दिलं होतं. त्याचं मी थोडक्यात आपल्याला या ठिकाणी वाचन करून दाखवतोय. परंतु ते निवेदन मिळून त्यांना सहा दिवस सा सहाव्या दिवशीच मिळालं. त्या त्याचा आजपर्यंत कोणत्या प्रकारे त्यांनी त्याबद्दल काही सांगितलेलं नाही किंवा कळवलेलं नाही. त्यानंतर आपलं आंदोलन आता हे पेटलेलं आहे. बंधूंनो, हे मी या देशाच्या पंतप्रधान आणि राष्ट्रपती यांना जे निवेदन दिलेलं होतं ते अशा प्रकारचं होतं. त्याचं थोडक्यात मी तुम्हाला वाचन करून दाखवतोय. याच्यातला सर्व सारांश आपल्याला या ठिकाणी होणार आहे. भारत सरकारने महाबोधी बुद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात द्यावे अशा प्रकारचं वरती मी टायटल शीर्षक दिलेलं आहे. पूर्वी आपल्या देशात इंग्रजांचं शासन होते. इंग्रज भारतात राज्य करीत होते, परंतु आता इंग्रज आपला देश सोडून गेले आहेत आणि आपला देश स्वतंत्र झाला आहे. आपल्या देशाच्या स्वातंत्र्याला अठ्ठ्याहत्तर वर्ष झाली आहेत. भारतात अनेक जाती धर्माचे विविध पंथाचे लोक राहत आहेत. दा त्यामुळे धार्मिक स्थळांचे पूजा अर्चा करण्याचे अधिकार त्या त्या धर्मातील संघटना संस्थांकडे आहेत. धर्माप्रमाणे त्यांची देवालये, मंदिरे, मशिदी, चर्च, गुरुद्वार, दर्गे, अग्यारी, बुद्धविहारे बुद्धविहारे प्रत्येक धर्मियांच्या स्वाधीन आहेत. हे लोक गुण्यागोविंदाने आपल्या धर्माप्रमाणे रीतिरिवाजाप्रमाणे देशात शांततेत नांदत आहेत. परंतु गया येथील असलेले महाबोधी बुद्ध विहार आजपर्यंत भारतीय बौद्धांच्या ताब्यात दिले गेले नाही. बुद्धगयेच्या संदर्भातील एकोणीसशे एकोणपन्नासचा बी पी टी ॲक्ट कायम आहे. ॲक्टनुसार नऊ जणांची कार्यकारिणी असून पाच प्रतिनिधी इतर धर्माचे आहेत तर चार प्रतिनिधी बौद्ध आहेत. म्हणजेच हे बुद्ध मंदिर महाबोधी विहार असून भारतीय बौद्ध धर्मियांना सर्व अधिकारानुसार शासनाने दिले पाहिजे. जागतिक पातळीवर विचार केला तर इंग्रज लोक भारतातून जाऊन एकशे तीस वर्ष झाले आहेत, परंतु महाबोधी बुद्ध बौद्धांच्या ताब्यात देण्यात आलेले नाही. महाबोधी बुद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात दिलेले नाही. भारत ही बुद्धभूमी आहे. काय? भारत ही बुद्धभूमी आहे, बुद्धाची जन्मभूमी आहे, अशा आपल्या देशाचे पंतप्रधान राष्ट्रपती म्हणत आहेत. हे सारे खोटे आहे का? महाबोधी बुद्ध विहार हे भारतातील बौद्ध धर्मियांचे प्रेरणास्थान आहे, त्यामुळे बौद्धांच्या ताब्यात दिले गेले पाहिजे.
गेल्या अनेक वर्षापासून केंद्र सरकारकडे राज्य सरकारात मागणीचा पाठपुरावा करण्यात आला. शांततेने मोर्चा आंदोलने करून अनेक वेळा आपल्या समाजाकडून त्यांना निवेदनं देण्यात आली. सह्यांच्या मोहिमा करून पंतप्रधानांना देण्यात आली, परंतु आजपर्यंत मागणीचा विचार करण्यात आला नाही. तरी आपल्या देशाच्या राष्ट्रपती महामहिम द्रौपदी मुर्मू आणि आपले पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब आणि मुख्यमंत्री बिहार भगवान बुद्धाच्या मानवतेच्या विचारांती महाबोधी बुद्ध विहाराचा विचार करून महाबोधी विहार भारतीय बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे. मी एक आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नागरिक असल्यामुळे महाबोधी विहाराबद्दल असलेली अस्मिता, स्वाभिमान, आदर असून हे बुद्ध विहार पूर्णतः बौद्धांच्या ताब्यात असले पाहिजे. त्यांची पूजा अर्चा बौद्ध भिक्खूंनी केली पाहिजे. याकरिता तीस अकरा दोन हजार चोवीस रोजी आपल्या देशाचे राष्ट्रपती, पंतप्रधान, मुख्यमंत्री यांना गया येथील महाबोधी विहाराचा ताबा देण्यात याव्या या मथळ्यानुसार निवेदन पाठवले असून त्यांना सहा सात डिसेंबरपर्यंत मिळालेली पत्र मिळालेले आहे. तरी महाबोधी विहाराचा आजपर्यंत न सुटलेला धार्मिक प्रश्न सोडवता आला नाही. भारतीय संविधानाने प्रत्येक व्यक्तीला अभिव्यक्ती स्वातंत्र्यानुसार, तसेच मी एक सामान्य लेखक कवी असून बौद्ध धर्मीय आंबेडकरी भारतीय असून त्यामुळे मागणी करणे हा माझा मी अधिकार समजतो. तरी मायबाप केंद्र सरकारने आमच्या मागणीचा विचार करावा आणि गेले अनेक वर्षाचा भिजत असलेला प्रश्न निकालात काढावा अशी अपेक्षा व्यक्त करीत आहे. अशा प्रकारचं जे निवेदन राष्ट्रपती पंतप्रधानांना दिले होतं, परंतु आजपर्यंत त्या निवेदनाचा विचार करण्यात आला नाही. परंतु आपल्या समाजामध्ये आपले बौद्ध धर्मीय जागृत असतात आणि त्यामुळे आज संपूर्ण देशामध्ये आज प्रतिकार केला जात आहे.
फक्त भारतीय बौद्ध समाज या लढ्यामध्ये उतरलेला आहे. मी म्हणतो, जे म्हणतात लोक आम्ही आंबेडकरी अनुयायी आहोत, आम्ही आंबेडकरी अनुयायी आहोत, आज ते आंबेडकरी अनुयायी कुठे आहेत? फक्त धार्मिक प्रश्न निर्माण होतो त्यावेळी मात्र आंबेडकरी समाजाने फक्त लढावं आणि त्यांनी फक्त बाहेरून पाहावं हे योग्य वाटत नाही. आजपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या अनुयायांनी, बौद्ध धर्मियांनी ज्या ज्या वेळेला अत्याचार होतात त्या त्या वेळेला पुढे पुढाकार घेऊन इतर धर्मी धर्मियांना मदत केलेली आहे, त्यांच्याबरोबर आंदोलनामध्ये उतरलेले आहेत, परंतु आज कोणी दिसत नाही. आज या देशाचे पंतप्रधान परदेशात जातात, राष्ट्रपती प्रदेशात जातात, तिथं मात्र मोठ्या दिमाखाने सांगतात की मी बौद्ध भूमीमधून आलो आहे. अरे बौद्ध भूमीमध्ये जर तुम्ही म्हणत असाल तर तुम्हाला बाकीचे जर कायदे बदलता येतात. मग इंग्रज जाऊन एकशे तीस वर्ष झालेली आहेत, आजपर्यंत तुम्हाला कोणतं कलम बदलता का आलं नाही? म्हणजे जाणून बुजून जाणून बुजून या देशामध्ये हिंदुत्ववादी जे लोक आहेत, जे बौद्ध धर्मीयांना फक्त आम्ही बौद्ध धर्मी आहोत म्हणून फक्त थोडं सहकार्य करत असतील, हे साफ चुकीचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला जे संविधान दिलं आहे त्या संविधानामध्ये नमूद केलेलं आहे की ज्या ज्या वेळेला देशामध्ये काही अशी परिस्थिती निर्माण होते त्या त्या वेळेला कलमामध्ये बदल करता येतो. मग आज एकशे तीस वर्ष झाली ब्रिटिश सरकार निघून गेलेलं आहे. हा गयामधील महाबोधी विहाराबद्दल गेली अनेक वर्ष आंदोलन आम्ही करत आलेलो आहोत. मग एखादं कलम त्याच्यामध्ये मिटिंग घेऊन तुम्ही बदलू शकत नाही का? हा आमचा अधिकार आहे. आणि हे बौद्ध विहार महाबोधी हे बौद्धांना मिळालंच पाहिजे. आज जागतिक पातळीवरती सुद्धा याचे प्रतिसाद उमटलेले आहेत. जगामध्ये जे बौद्ध राष्ट्र आहेत ती बौद्ध राष्ट्रसुद्धा आज आपल्या बाजूने उभी राहिलेली आहेत. कालपर्यंत सगळ्यांना पूर्ण माहिती मिळालेली आहे. आज ना उद्या संपूर्ण संपूर्ण हा प्रश्न हाताळला जाणार आहे आणि बौद्ध राष्ट्रसुद्धा याच्यामध्ये उतरून जे काही होणार आहे त्याबद्दल आपण विचार करणं गरजेचं आहे. भारत सरकारने महाबोधी विहाराबद्दल ज्या आमचे बौद्ध भिक्खू भंतेजी आंदोलन करतायत, उपोषणं करतायत, आज गयामध्ये ते बसलेले आहेत, परंतु त्या ठिकाणी सुद्धा पोलिसांचा ससेमिरा त्यांच्या विरोधामध्ये चाललेला आहे. परभणीमध्ये जो प्रकार घडला तोच प्रकार आज बौद्ध भंतेजींच्या बाबतीमध्ये सुद्धा घडत आहे. त्यांना अंधार कोठडीमध्ये ठेवले जात आहे, कसली व्यवस्था केली जात नाही. त्यामध्ये आमचे भंतेजी आहेत, आमचे बौद्ध भिक्खू आहेत, आज ते सहन करत आहेत. परंतु जर का त्याचं उग्र स्वरूप निर्माण झालं तर मात्र भारत सरकारला विचार करणं पण कठीण होणार आहे. मी या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, या देशाच्या राष्ट्रपती महामहिम द्रौपदी मुर्मू यांना विनंती करतो की हे जे आंदोलन जे चिघळण्यापूर्वी, या आंदोलन अधिक पेटण्यापूर्वी आपण सविस्तरपणे या गोष्टीचा विचार करावा आणि त्वरित महाबोधी जे बुद्ध विहार आहे ते आज हिंदू धर्मियांच्या जे अधिपत्याखाली आहे ते ताबडतोब त्यांचा अधि त्यांना काढून टाकावं आणि संपूर्ण बुद्ध विहार आहे या आमच्या भारतीय बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया बौद्ध संघटनेच्या ताब्यात ताबडतोब देण्यात यावे अशी मी आपल्याला विनंती करतो. एवढे बोलून माझे मी दोन शब्द पुरे करतो. जय भीम. माझा प्रस्ताव आहे हा हा प्रस्ताव आपण त्या प्रस्तावाचा विचार करावा आणि बांधवांनो, माझ्याकडून काही वेगळे विचार मांडण्यात आले असतील तर त्याबद्दल आपण दुरुस्ती करावी. परंतु मला जे वाटलं, जे चळवळीमध्ये जे घडत आलेलं आहे त्याबद्दल मी म्हणालो आणि त्यासाठी आपण जे आंदोलन सुरू केलेलं आहे हे शांततेच्या मार्गाने करावं अशा प्रकारच्या आपणास आग्रहाची विनंती करतो आणि इथेच थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत.